नमस्कार, मी अस्मिता. माझ्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत साध्या सोप्या पद्धतीत पुरण. सणवार असो किंवा पाहुणचार, पुरण हे लागतंच. याच्यासाठी मी दोन ग्लास चण्याची डाळ घेतली आहे. इथे आज ग्लासच्या प्रमाणात मी पुरण बनवणार आहे. पुरण बनवण्यासाठी एखादी वाटी सेट करू शकता किंवा कप मेजरमेंटनी सुद्धा तुम्ही हे डाळ मोजून घेऊ शकता. ज्या प्रमाणात तुम्हाला पुरण बनवायचं आहे त्या प्रमाणात तुम्हाला इथे डाळ मोजून घ्यायची आहे. मी ग्लासचं प्रमाण घेतलं आहे. डाळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ ही स्वच्छ धुवून तयार आहे. आता आपल्याला डाळीच्या मेजरमेंटनी इथे पाणी घालायचं आहे. इथे आपल्याला जितकी डाळ घेतली होती त्याच्या दुप्पट पाणी वापरायचं आहे. दोन ग्लास डाळीसाठी चार ग्लास पाणी इथे घालायचं आहे. म्हणजे डाळीमध्ये फार पाणी पण होत नाही आणि पुरण शिजायला वेळसुद्धा लागत नाही. आणि आपल्याला कटाची आमटी करायची असेल तर थोडा कटसुद्धा तयार मिळतो. थोडा जास्त प्रमाणात कट हवा असेल तर अर्धा ग्लास पाणी आणखी घालू शकता. आता डाळ उकळून घ्यायची आहे. फास्ट गॅसवर डाळ ही उकळायला ठेवायची आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता इथे फेस आला आहे. ह्या डाळीवरचा संपूर्ण फेस आपल्याला काढून टाकायचा आहे. अशा पद्धतीने फेस काढल्यामुळे डाळ ही स्वच्छ होते आणि ती बाधत नाही. डाळीचा संपूर्ण फेस मी काढून घेतला. आता पाव चमचा आपल्याला इथे हळद घालायची आहे. हळदीमुळे पुरणाला रंग खूप छान येतो. एक टीस्पून इथे मी तूप वापरत आहे. तुपाऐवजी दोन टीस्पून तेलसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तेलामुळे डाळ ही सॉफ्ट अशी शिजून तयार होते. आता आपल्याला झाकण लावून मीडियम फ्लेमवर एक विसल करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर गॅसची आच स्लो करून दोन विसल करायच्या आहे. अशा संपूर्ण तीन विसल आपल्याला इथे करून घ्यायच्या आहे. कुकरची संपूर्ण वाफ थंड झाल्यावरच कुकर उघडायचा आहे. डाळ ही बघू शकता सॉफ्ट अशी शिजून तयार आहे. कटाच्या आमटीसाठी संपूर्ण डाळ ही पुरणाच्या चाळणीवर घालून निथळून घ्यायची आहे. म्हणजे खाली आपल्याला आमटीसाठी कट तयार मिळेल आणि संपूर्ण डाळ डाळ ही पुरणाच्या चाळणीवर घालून वाटून घ्यायची आहे. तुम्ही ही डाळ पुरण यंत्रातून वाटू शकता किंवा मिक्सरमध्ये घालून सुद्धा वाटू शकता. मिक्सरमध्ये डाळ काढायची असेल तर ती थंड होऊ द्यायची आहे. पुरणाच्या चाळणीतून डाळ वाटायची असेल तर अशा पद्धतीने गरम डाळच आपल्याला पुरणाच्या चाळणीतून काढायची आहे.
झटपट अशा पद्धतीने डाळ ही वाटून तयार होते. इथे कटाच्या आमटीसाठी कट तयार आहे. कट जर कमी वाटत असेल तर थोडी डाळ घेऊन आणि गरम पाणी मिक्स करून पाहिजे तेवढा कट तुम्ही आमटीसाठी तयार करू शकता. आता एक कढई गरम करत ठेवायची आहे. त्याच्यामध्ये दोन टेबलस्पून तूप घालायचे आहे. तूप घातल्यामुळे पुरणाला अप्रतिम असा स्वाद येतो. एकदा ह्या पुरणाची चव नक्की घेऊन बघा. संपूर्ण वाटून घेतलेली डाळ ही अशा पद्धतीने तुपावर घालून घ्यायची आहे. याच्यानंतर जितकी डाळ घेतली होती तितकीच आपल्याला इथे साखर घालायची आहे. साखरेऐवजी इतक्याच प्रमाणात गूळसुद्धा घालू शकतात. गुळाचं पुरण बनवायचं असेल तर ह्याच प्रमाणात गूळ घालायचा आहे आणि अशा पद्धतीने शिजवून घ्यायचं आहे. डाळ आणि साखर एकसारखी मिक्स होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. सध्या गॅस मीडियम फ्लेमवर ठेवू शकता, कारण साखरेचं पाणी होतं आणि पुरण हे पातळ व्हायला लागतं. जोपर्यंत पुरण हे पातळ आहे तोपर्यंत एकसारखं हलवत आपल्याला मीडियम फ्लेमवर ही डाळ शिजवून घ्यायची आहे. वीस मिनिटं लागतात हे पुरण बनायला. वीस मिनिटात झटपट हे पुरण बनवून तयार होतं. पुरण एकसारखं हलवत आपल्याला असे बुडबुडे येईपर्यंत शिजवायचं आहे. बुडबुडे यायला लागले की पुरणाची डाळ ही घट्ट व्हायला लागते. आता आपल्याला गॅसची ज्योत स्लो ते मध्यमच्या मध्ये ठेवायची आहे आणि एकसारखं हलवत आपल्याला पुरण हे ढवळून घ्यायचं आहे, कारण ह्या स्टेजला पुरण हे तळाशी लागू शकतं. तुम्ही इथे बघू शकता मिश्रणाने कढई सोडायला सुरुवात केली आहे. पुरण हे बनून तयार आहे. आणखी एक खूण म्हणजे झारा किंवा सराटा उभा करून बघायचा आहे. तो एकसारखा उभा राहिला की पुरण आपलं बनून तयार आहे असं समजायचं आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. एक टीस्पून वेलची पूड, अर्धा टीस्पून जायफळ पूड घालून मिक्स करायचं आहे. गॅस मी बंद केला आहे. पुरण हे फॅनच्या हवेखालीच थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यावर केलेल्या पुरणाच्या पोळ्या ह्या छान होतात. गरम असताना पुरण भरलं तर त्या फुटतात. परत भेटू. धन्यवाद.